महाराष्ट्राची राजधानी असणारी मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी सुद्धा आहे. रोज हजारो लोक वेगवेगळ्या कारणाने मुंबईमध्ये येतात. याचा परिणाम म्हणून एकीकडे मुंबई शहर इंडस्ट्रियलायझेशनच्या बाबतीत समृद्ध होताना दिसत आहे, तर दुसरीकडे नागरिकांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी तासनतास ट्रॅफिकमध्ये राहावं लागतं. उदाहरणार्थ बोरिवली ते ठाणे जाण्यासाठी दीड तास प्रवास करत राहावं लागतं. यामुळे ट्रॅव्हलिंग टाईम हा मुंबईतील लोकांसमोरचा एक मोठा प्रश्न राहिलेला आहे. यासाठीच राज्य सरकारने आता अंडरग्राऊंड टनल बांधण्याचा नवा उपक्रम हाती घेतला आहे, ज्यामध्ये बोरिवली ते ठाणे हा प्रवास पहिल्यांदाच अंडरग्राऊंड होणार आहे आणि तोही ट्विन टनलचा वापर करून. आज जिथे एक ते दीड तासात हे अंतर गाठता येतं, तिथे या टनलमुळे फक्त पंधरा ते वीस मिनिटात बोरिवलीहून ठाण्याला पोहोचता येईल. कसा असेल हा twin tunnel आणि यामुळे नेमका काय फायदा होईल, सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. बोरिवलीहून बाय रोड ठाण्याला जायचं असेल तर दोन मार्गाने जाता येतं. एक तर दहिसर टोल क्रॉस करून घोडबंदर रोडने प्रवास करत जाता येतं किंवा दुसरं म्हणजे पवई क्रॉस करून ईस्टर्न एक्सप्रेसवेने ठाणेला पोहोचता येतं. पण पवई रोडचा विचार केला तर पवईमध्येच ट्रॅफिक जास्त लागतं, ज्यामुळे ट्रॅव्हलिंग टाईम वाढतो. तर घोडबंदर रोड बोरिवलीला ठाण्याशी डायरेक्ट कनेक्ट करतो, ज्यामुळे जास्तीत जास्त लोक घोडबंदर रोडचा वापर करतात. मुंबई सबअर्बनला ईस्ट वे सोबत जोडणारा हा एक महत्त्वाचा लिंक रोड आहे. शिवाय नॅशनल हायवे तीन आणि नॅशनल हायवे सहा या दोन्ही हायवेवरून येणाऱ्या ट्रॅफिकला सुद्धा हाच रोड कॅरी करतो, ज्यामुळे विशेषतः ऑफिस टाईमच्या वेळी घोडबंदर रोडवर सुद्धा मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक वाढत जातं. तसंही बोरिवलीहून ठाण्याला जाण्यासाठी दररोज पंचवीस हजार गाड्या प्रवास करतात, त्यामुळे या दोन्ही रस्त्यांना पर्यायी रस्ता असणं गरजेचं आहे. हाच विचार लक्षात घेऊन राज्य सरकारने Borivali Thane twin tunnel road बांधण्याचा उपाय शोधून काढला. भविष्यामध्ये हा Borivali Thane twin tunnel महाराष्ट्रामधला सर्वात लांबीचा टनल असेल. M S R D C म्हणजे महाराष्ट्र स्टेट रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनने तेवीस सप्टेंबर दोन हजार पंधरा रोजी या टनल प्रोजेक्टला अप्रुव्हल दिलं, पण काही कारणांमुळे या प्रोजेक्टच्या बांधकामामध्ये थोडा डिले झाला आहे. या टनल प्रोजेक्टची एकूण लांबी अकरा पॉईंट ऐंशी किलोमीटर इतकी असून दहा पॉईंट आठ किलोमीटरचा अंडरग्राऊंड टनलसुद्धा यामध्ये असेल. हा अंडरग्राऊंड टनल संजय गांधी नॅशनल पार्कच्या जमिनीखालून जाईल. याचा आठ पॉईंट शहात्तर किलोमीटर लांबीचा भाग ठाण्याच्या जमिनीखाली तर सात पॉईंट चार किलोमीटर लांबीचा भाग बोरिवलीच्या जमिनीखाली बांधण्यात येईल. हा twin tunnel ठाण्याच्या टिकुजिनीवाडीपासून सुरू होऊन बोरिवलीमधील मागाठणे येथे संपेल. या टनलची प्रत्येकी तीन लेन अशा एकूण सहा लेनचा रस्ता असेल. या टनलचा एकूण खर्च सोळा हजार सहाशे करोड इतका आहे. सुरुवातीला या टनलसाठीचं बजेट अकरा हजार दोनशे पस्तीस करोड इतकं ठरलं होतं, पण प्रोजेक्ट एक्झिक्युशनच्या वेळी झालेल्या डिलेमुळे टनेलच्या कॉस्टिंगमध्ये वाढ झालेली आहे. हे दोन्ही टनेल बारा पॉईंट दोन किलोमीटर इतक्या डायमीटरनुसार बांधले जातील.
या टनेलसाठी एकूण सेहेचाळीस पॉईंट सत्तावन्न हेक्टर एरियातील जमिनीचं भूसंपादन करण्यात येत आहे. त्यापैकी तेहतीस पॉईंट त्रेपन्न हेक्टरचा एरिया फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंडर असून अकरा पॉईंट शून्य चार हेक्टर किलोमीटरचा एरिया नॉन फॉरेस्टचा आहे. या टनेलचा construction contract Megha Engineering and Infrastructure Limited या कंपनीकडे आहे. या प्रोजेक्टला एकूण तीन टप्प्यांमध्ये विभागला गेला आहे, ज्यापैकी दोन पॅकेजेस हे सिव्हिल वर्क पॅकेजेस असतील तर तिसरं पॅकेजेस हे इंटेलिजंट वर्क पॅकेज असेल. या टनलच्या फीचरचा विचार करता ॲडव्हान्स लाईटिंगचा वापर केलेला असेल. सोबतच व्हेंटिलेशन, इलेक्ट्रिक सर्व्हेलियन्स फॅसिलिटी आणि स्मोक डिटेक्टर्स या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल. इथे मॅक्झिमम स्पीड लिमिट ऐंशी किलोमीटर प्रति तास एवढी ठेवण्यात आलेली आहे आणि ओव्हरस्पीडिंग होऊ नये म्हणून टनेलमध्ये स्पीड कॅमेरेसुद्धा बसवण्यात येणार आहेत. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी दर पाचशे मीटर अंतरावर फायर एक्सटिंग्विशरसोबत एस ओ एस बॉक्स लावलेले असतील, ज्यामुळे आपत्कालीन परिस्थितीमध्ये प्रवाशांना बाहेरच्या जगाशी संपर्क करणं सोपं होईल. या टनलमुळे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकचा प्रश्न सुटेल आणि बोरिवली ते ठाणा यातील ट्रॅव्हल टाईम कमी होईल. आज जिथे एक ते दीड तासात हे अंतर गाठता येतं, तिथे या ट्विन टनलमुळे फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बोरिवलीहून ठाण्याला पोहोचता येईल.